नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्याला. अगं आणखी इकडं वडायला लागलीच लगेचच.
अगे लाटते की मी, तू तिथं बाग.
आमच्या सारख्याने मदत केलेली किंवा माझ्यापेक्षा बारक्याने एखादी मदत केलेली चांगली, तर तुझ्याकडून मदत घेऊ आता मी.
काय होतंय?
हा, काय होतंय?
चांगलं असतंय.
चांगलं असतंय.
मग.
म्हाताऱ्या माणसाकडून काम करून घेतलेलं मी.
हा.
मी करते की मी. चपात्या चालू आहे त्या बघा. कोबीची भाजी बनवली आहे शेगडीवर. आता चपात्या करावं म्हणलं. आजी पाठ घेऊन बसायला लागली. मला वाटलं बसता असेल इथं बोलायला. ही लागली बाबा, इथं नाही लाटली का तिथं गोळ तोडायला लागली. आजीचा कायमच आता प्रत्येक वेळेस कायम आल्या व्हिडिओ मध्ये असते. बघायचं, कधी पण तिचा हात बंद नसतो. हे माझा पदूर आजी सारखा घ्यावा म्हणते, ही सारखं खालीच पडतं या.
तर काय पण.
आजी कशी कसा पाळते त्या पदराला कुराटावर. म्हणलं आजी रोज घेते, आपण घेऊन बघावे, सारखं पडतंय, खाली येतं या. आजीचा हात राहत नाही, हाय का ना आजी?
हा, करावं लागतं.
काय होतं नाही केल्यावर?
मग झोपा वाटतं.
मग झोपायचं.
झोप येत नाही.
हा, झोपा वाटतं, झोप येत नाही. कशी बोलतीये बघितलंय का? हा, आजीच्या बोलण्यात चॅप्टर पण आहे. चालू केलाय, चालू केलाय का?
हम्म.
चपात्या आज जरा बारक्याच करतीय.
बारक्या करा नाही तर मोठ्या करा.
पण खायच्या जायच्या कसल्या बी.
काय तर.
चांगल्या भाजल्या म्हणजे, आहे का नाही?
हा.
तरी आमचा बारीक असतो जरा स्वयंपाक आमच्या आत्यापेक्षा, आहे का नाही?
होय, आमचाही बारकाच असतो या.
होय?
हो.
तुमचा कडचाच बारका आहे.
आमचा असं एवढा असतं, एवढा एवढा.
आजी चमचा एवढा असतोय. काय म्हणलं पुन्हा मग? पुण्यात कसं काय होते हाल हवा?
काय पुण्याची काय हवा हवा काय आलीच नाही.
हवाच गेलीच नाही तर.
नाही.
आतच बसली घरात.
काय ती मला काय आलत का फोन?
वहिनीचा बी?
हा, नाही.
नाही आला पुन्हा.
ते पुण्याला तर काय बँकाला जाते म्हणजे कुठं काय काय केलं कोणाला. गेली असली तर फोन करून त्याला बोलवून घेईल, मग येते गाडीवर.
येते की. त्यांना बी उचलून टाकायले जागा भावाला आणि भाऊजाईला माझ्या हो. आज इकडं आली ती.
हा.
कर म्हणा म्हणून वहिनीचा दुपारी फोन आला. तोपर्यंत ती विचारलं, लाडक्या बहिणीचा पैसे आलं का तुम्हाला? तर ती म्हणली अप्रूल आलं त्याच्यावर काय नाही. तर आमच्या भाऊजीने सांगितलं आमकं आमकं तुम्ही केलं नाही म्हणून. पळाली वहिनी फोन मध्येच ठेवून मग त्या बँकेला गेली का नाही कोणाला अजून.
हाय का छोटीशी?
हाय काय काय बरं आहे ते.
पोरं म्हणायला लागले ते पाड शाळेत ना आले ती. हिथं हात लावू दे ना का, तिथं लावायचा जाऊ.
कुठं?
तिथं गपच वाटत नाही तिला. हालचाल लय नाही, थोडी तिला हालचाल कराय वाटते. जरा गारव सुटलं का तिला जरा पण त्रास होतो हो. असं वरचं वर खालचं खाली होतं तिला. आमच्याकडे कसं तळ शेजारी असल्यामुळं जरा गारव्याचं प्रमाण आहे बरं का. आता मला उकाडतंय पण तिला उकडत नसणार. उकाडतंय का?
मला असलंच बरं.
असलंच बरं असतं तिला. असलं उकाड्याचं ती गरम पाणी पिते.
ते
उन्हाळ्या पावसाळ्या कोमट पाणी पिते ती.
मग काय करायचं आपले जीवन?
म्हणून तर शरीर पाळून आहे.
मग काय?
मन मारावा लागतं आहे का नाही ग?
मग काय?
तलपला खायचं नाही, चवीला खायचं नाही.
घालवायची.
आ
तलपला आपल्या ताब्यात ठेवायचं.
आहे का नाही?
मग काय? तलपला म्हणायचं गप्प आहे.
नाही 2 दिवस नाही तर हाय तर ती बघायला मिळायचं नाही.
मग काय? पतीला पत केली की झालं बघा.
आजीला किती वेळा इनवण्या केल्या तेव्हा आजी आली बघा. आता माझ्या शब्दाला मान राखून आली का परतनांच्या ग?
सगळ्याच्या.
सगळ्याच्याच.
ना परतंडाचे बी नातीचे बी.
होय, नात जावायच्या.
ना जावायचं उचलत.
बोलत नव्हतं संग आहे का नाही?
काय फुगलत.
काय झालं माहितीये का, मध्ये गावाला आलती तेव्हा इकडे ये म्हणून तिला सांगितलं होतं. ती राहिली राहिली माझ्या आत्यापाशी आणि तिथनंच तिकडं दुकांडी आणली बरं नाही म्हणून.
बरंच वाटत काय करू?
दवाखाना आहे दीदी म्हणायची आज ये ग आमच्याकडं लय मोठं दवाखाना आहे तर इथं दाखवू आपण डॉक्टरला.
नेलतं की आतीच्या नवऱ्याने.
आ
आतीच्या नवऱ्याने नेलतं की.
चांगल्या डॉक्टरला जाऊ म्हणतो दीदी, आमच्याकडले चांगले डॉक्टर आहेत म्हणतो.
कुठे बी हायचं चांगलं पैसे वाढायचं.
होय.
मग काय?
गुण येत नाही का एखाद्याचा बी?
येत.
आता वय झालं अजय, आता ती आपली हाड जरा कमजोर व्हायला लागली ती या सोसाय पाहिजे की त्याला.
मग काय?
गोळ्यानं औषधं जरी दिली तर तेवढा गचकाचा त्याचा दम आहे, पुन्हा श्वासायचं ते श्वासायचा या.
काय करायचं?
आणि आता उतरत्या वयाला सारखी गोळी लावावी लागते, नाहीतर काय खऱ्याचं नाही.
करायचं?
गोळी खाल्ली का मी म्हणते मला ताण लागते, आता अर्धीच गोळी खाती. त्या डॉक्टरनं दिली एक आणि म्हणते अर्धी खाती. हे पदूर सारखाच पडतोय राव. आजी नाही एकदा ठेवलाय ते टोकरू, तिनं हात सुद्धा लावला नाही. तसलं लुगडं घालाय पाहिजे मला बी आता. होय आजे?
घ्यावा की, तुम्हाला तसली लुगडी आवडते ते.
घालावती म्हणते आता तसली. एक हिरवं घ्यावा, एक चॉकलेटी घ्यावा, एक निळं घ्यावा.
हजार हजार रुपये ती, दीड दीड हजार रुपयाची पडतं याला. हे काय फुकट आहे ती का? 2000 गाठायला लागले आता.
हे लुगडं?
मग.
बघ बाया.
1800 म्हणल्यावर किती? 2000ला 200च कमी पडले.
होय.
का नाही?
आमच्या आत्या घालत होती, जरा स्वस्त येत होती ग. 800, 700, 600 पर्यंत यायची ती लुगडी.
ते बी आता मागली ती.
गेला अशी आहे ती की त्यात बी मस्त 2000, 4000ला आहे ती बी.
4000ची.
होय, त्यात बी घेईल असं आहे.
सातीच्या आईने मला घेतलेलं आहे बघ.
किती?
मोठ्या दरी.
किती जायचे?
हजाराचा आहे मग.
होय.
त्या सोळक्याच्या वक्ताला.
होय. चव्हाण साडी आहे काय?
कसली चव्हाण आहे का भवन आहे मला काय कळत नाही.
मोठ्या मोठ्या चौकाड्या आहेत का त्याच्यावर?
काड्या ना ते एक रंगी आहे.
होय.
इरकल मधनं हिरवं.
आ, शेवाळे कलर नाही का त्याला?
नाही नाही नाही. एक रंगी हिरवं.
होय.
हम्म.
चव्हाण साडी मग तसल्यालाच म्हणते ती काय?
मोठ्या दडीच आहे, मोठ्या दडीत.
दडी मोठी नाही, एक पिलेन.
पिलेन कसलं?
हे अशा चौकड्या नाहीत त्याच्यावर.
हा, असं नाही त्याच्यावर.
नुसतं पिलेन. त्यालाच म्हणते ती काय की चव्हाण.
काय मला कळत नाही बाई ते.
ते आमच्या आत्याला लय तसलं कळायचं.
काय कसलं तर नेसायचं.
हाय का नाही?
फाटक्या परात नेटकं घालायचं आणि आपलं बसायचं.
ए, कसलं जरी नेसलं तरी काय नाही त्याचं, आहे का नाही का?
हा.
10ची 10 हजाराची नेसली तर साडीच आहे, हजाराची नेसली तरी साडीच आहे.
500ची नेसली तर
साडीच आहे. फक्त एवढंच किती जास्त जीवन टिकती का भारी.
टिकवण्यावर असतंय.
ए, आजीच्या आमच्या गप्पा कसल्या रंगल्या बघितलं का? आता त्या लुगड्याकडे गेल्या गप्पा, कारण माझं पदूर घसरायला लागलंय वही.
आता तोच काढले, मी काय काढली?
<laughs> आजीनं काय नाही काढलं बरं का. पण चला, लुगडं नेसलं तर मी लुगडं नेसल्या भारी वाटेल का तेवढं मला कमेंट मध्ये सांगा. मग प्रयत्न करते, नवऱ्याच्या मागं लागते एखादं लुगडं घ्यायला.
होय होय होय.